तुम्हाला माहितीच आहे की कोकण विभागापासून आपण या सिरीजला सुरुवात केली आहे. गेल्या भागामध्ये मी त्यापैकी पहिल्या अशा रत्नागिरी जिल्हा परिषदेची माहिती तुम्हाला दिली आणि आज मी पुढच्या जिल्ह्याचं रिपोर्ट कार्ड तुमच्या पुढे सादर करणार आहे. आणि हा पुढचा जिल्हा कोणता, तर हा जिल्हा आहे रायगड. भरतशेठ गोगावले आणि तटकरेंमधला राडा, तटकरेंचे अकल्पनीय राजकीय डाव, दोघांच्याही राजकारणातला फरक आणि शहांच्या दौऱ्यानं वाढलेली तटकरेंची ताकद, शिवाय सेना आणि राष्ट्रवादी भिडत असताना भाजपची भूमिका, या सगळ्यावरती आज आपण सविस्तरपणे बोलणार आहोत आणि लगेचच आपण या व्हिडिओला आता सुरुवात करूयात. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात प्राईम टाइम महाराष्ट्राचा जिल्हा परिषद विशेष शो, ज्याचं नाव आहे झेडपीचं रिपोर्ट कार्ड. रायगड जिल्हा परिषदेची सदस्य संख्या किंवा गटसंख्या ही आता 63 वरून 59 वर आली आहे. राज्यामध्ये गट, तट आणि बंडखोरी होण्यापूर्वी इथे एकसंध राष्ट्रवादी आणि मग त्यापाठोपाठ शेकाप अर्थात शेतकरी कामगार पक्ष, शिवसेना आणि भाजप आणि नंतर काँग्रेस असं साधारणतः वर्चस्व राहिलेलं पाहायला मिळतं. मी ह्या जो आकडा आहे किंवा ही जी नावं आहे ती उतरत्या क्रमाने घेतली, पण सर्वात मोठे पक्ष होते ते राष्ट्रवादी आणि शेकाप. आता गेल्या raigad zp निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी 12, शेकाप 21, शिवसेना 18, तर काँग्रेस आणि भाजपने 3-3 अशा जागा जिंकल्या. पण शेकापपेक्षा कमी जागा असून सुद्धा रायगड जिल्हा परिषदेचा तेव्हाचा अध्यक्षपद हे राष्ट्रवादीकडे राहिलं आणि अध्यक्ष झाल्या तटकरेंच्या कन्या aditi tatkare. निवडणुकीपूर्वी अध्यक्षपद हे राष्ट्रवादीकडेच राहील असं ठरल्यामुळे हे पद राष्ट्रवादीकडे गेलं, पण aditi tatkare यांनी केवळ 2.5 वर्षांचाच कालावधी हा अध्यक्ष म्हणून तिथं सांभाळला आणि त्यानंतर त्या विधानसभेच्या तयारीला लागल्या. त्यामुळे पुढील 2.5 वर्ष ही झेडपी अध्यक्षपदी शेकापच्या निलिमा पाटील या होत्या. त्यामुळे 2.5 वर्ष राष्ट्रवादी आणि 2.5 वर्ष शेकाप अशा पद्धतीनं रायगडची यापूर्वीची सत्ता ही जिल्हा परिषदेची सत्ता ही सांभाळण्यात आली आहे. पण आता राज्यातील सगळी राजकीय समीकरणं बदललेली आहेत, त्यामुळे इथे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा संघर्ष होणार हे अगदी सरळ आहे. पण खरी गोम पुढे आहे, ती म्हणजे महायुतीतील अंतर्गत कलह. शिवसेना शिंदे गटाचे भरतशेठ गोगावले विरुद्ध राष्ट्रवादीचे बडे नेते sunil tatkare अशा पद्धतीचा संघर्ष इथे पाहायला मिळतोय. खरं पाहायला गेलं तर ज्यामध्ये या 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 संपूर्ण ठिकाणी या जिल्ह्यामध्ये शिंदे आणि भाजपच्या आमदारांचा आकडा हा अधिक आहे, पण तरी सुद्धा पॉवर कुणाची आहे तर ती आहे एकमेव आमदार असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसची. त्यामुळे भाजप कुणासोबत जाणार याला खूप महत्व आहे. भाजपचा फोकस अगदी क्लिअर आहे आणि तो फोकस काय आहे ते मी तुम्हाला आता पुढे पुढे जसा व्हिडिओ येईल तसं तसं सांगणारच आहे. पण त्यापूर्वी जरा रायगडचे आमदार नेमके कोणकोणते आहेत आणि तिथलं पक्षीय बलाबल काय आहे हे पाहूया.
रायगडमध्ये सगळेच सत्ताधारी आमदार आहेत. पनवेल विधानसभेमध्ये भाजपचे प्रशांत ठाकूर, कर्जतमध्ये शिवसेना शिंदे गटाचे महेंद्र थोरवे, उरणमध्ये भाजपचे महेश बालदी, पेणमध्ये भाजपचे रवींद्र पाटील, अलिबागमध्ये शिवसेनेचे महेंद्र दळवी, महाडमध्ये शिवसेनेचे भरत शेठ गोगावले आणि श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामध्ये एकमेव राष्ट्रवादीचे आमदार aditi tatkare. अशा पद्धतीचे जे काही 7 आमदार हे सत्ताधारी पक्षाचेच इथे पाहायला मिळतात. म्हणजे राष्ट्रवादीचा एकच आमदार आहे, पण तरी सुद्धा तटकरेंनी या जिल्ह्यावर अख्खा होल्ड ठेवलाय, कारण की तटकरे हे इथले लोकसभा खासदार आहेत आणि त्यांचं वजन आता वाढलंय. महायुतीमध्ये इथे अंतर्गत कलह सुरू असताना तिकडे शिंदेकडून एक ऑफर मध्यंतरी आली होती असं मला काही स्थानिक पत्रकारांनी सांगितलं. बघा, ही ऑफर नेमकी काय होती, तर रायगड जिल्ह्यामध्ये 7ही आमदार हे सत्ताधारीच आहेत, त्यामुळे प्रत्येक आमदाराला 8-8 सीट्स याप्रमाणे जागा वाटप व्हावं अशा पद्धतीची ऑफर ही शिंदेंनी दिली आणि अर्थात तटकरेंनी या प्रस्तावाला केराची टोपली दाखवली. याचं कारण काय, तर बघा की इथे जर 7 आमदार असतील आणि 3 शिवसेना आणि 3 भाजपचे असतील, राष्ट्रवादीचा केवळ एकच आमदार असल्यामुळे 8 त्रिक 24 म्हणजे शिवसेना आणि भाजपला प्रत्येकी 24-24 जागा मिळतील आणि राष्ट्रवादीचा एकच आमदार असल्यामुळे त्यांना फक्त 8च जागा मिळतील. राष्ट्रवादी यासाठी मान्यच होऊ शकत नाही, कारण की राष्ट्रवादीचा इथं होल्ड राहिलाय आणि त्यामुळेच तटकरेंनी शिंदेंची ही ऑफर नाकारली आणि इथून वादाची ठिणगी जी आहे ती आणखी पेटायला सुरू झाली आहे असं आपण म्हणू शकतो. लक्षात घ्या की सुनील तटकरेंसारखा शक्तिशाली नेता हा रायगडमध्ये नाहीये. भरत शेठ आणि तिथले शिंदेचे अन्य आमदार जेव्हा नुसते टीका आणि टिप्पण्यांचं आणि हेवेदाव्यांचं राजकारण करत असतात तेव्हा तटकरे हे डोक्यानं खेळत सगळ्या पद्धतीनं जिल्ह्यामध्ये स्वतःचा फायदा हा कसा करून घेता येईल याचं राजकारण करतात. स्थानिक पत्रकार असं सांगतात की तटकरेंच्या राजकारणात पुढचा डाव काय असेल हे कुणीच सांगू शकत नाही. अगदी ऐनवेळी ते आपलाच मित्रपक्ष असलेल्या शिवसेना आणि भाजपलाही बगल देत विरोधातील शेकाप सोबतही छुपी युती करतील आणि तसं झालं तर नवल वाटायचं कारण नाही असंही पत्रकार सांगतात. रायगडचं राजकारण हे कायमच शेकाप आणि राष्ट्रवादी भोवती अधिक फिरत राहिलंय. शिवाय तटकरेंचं जिल्ह्यातील, पक्षातील, राज्यातील आणि आता केंद्रातीलही वजन भारी वाढलंय. काही महिन्यांपूर्वी केंद्रीय गृहमंत्री amit shah यांचा रायगड दौरा आठवा, म्हणजे मी काय म्हणते ते तुम्हाला कळेल. amit shah हे थेट तटकरेंच्या घरी जेवणासाठी गेले होते. ते कुटुंबासोबत बसून, तटकरेंच्या कुटुंबासोबत बसून वेळ घालवत होते. आता हे अजिबात साधं सोपं नाहीये.
कारण जिथे भाजपच्या कित्येक नेत्यांना शहांना भेटण्यासाठी मंत्री, मुख्यमंत्री असं मजल दर मजल करत करत जावं लागतं, तिथे तटकरेंनी अगदी थेट असा शहांपर्यंतचा आपला स्वतंत्र मार्ग तयार केलाय. आणि याचा सर्वाधिक फटका कुणाला बसेल असं तुम्हाला वाटतं? तर सर्वाधिक फटका हा इकडे भाजपला नाही तर शिंदेंना बसतोय. सतत दिल्लीवारी करूनही आपलं जे वजन शिंदे दिल्लीत किंवा शहांच्या मनामध्ये निर्माण करू शकलेले नाहीयेत, ते शहांच्या एका दौऱ्यामध्ये तटकरेंनी करून दाखवलंय. आणि याची प्रचिती तेव्हा येते जेव्हा दिल्लीमध्ये तटकरेंच्या शब्दाचा मान वाढतो. तटकरेंचं आत्ताचं केंद्रातील वजन हे मोठं आहे. याशिवाय तटकरेंवर अजितदादांचा विश्वासही मोठा आहे. पक्षातील सर्व पैसा आणि त्याचं वाटप याची जबाबदारी ही तटकरेंवर अधिक आहे. आणि या सगळ्या अनुकूल परिस्थितीचा सुयोग्य वापर करत आपल्या जिल्ह्यासाठी आणि तिथली ताकद वाढवण्यासाठी तटकरे करतायत. त्यामुळे शिंदेंचे आमदार जरी जास्त असले तरी सुद्धा तटकरेंना इथं भिडणं सोपं नाहीये, कारण नुसत्या बडबडीच्या जोरावर निवडणूक जिंकता येत नाही. इथे काम लागतं किंवा त्या पद्धतीची ताकद लागते जी सध्या तटकरेंकडे. दुसरीकडे महाविकास आघाडीला पाहिलं तर इकडे महाविकास आघाडीचा एकही आमदार नाहीये, त्यामुळे हातात फार काही गोष्टी नाहीयेत. काँग्रेसची ताकद जवळपास नाही मध्येच जमाय. मोठ्या पवारांच्या राष्ट्रवादीची सुद्धा जेमतेमच ताकद आहे. पण हो, शिवसेना ठाकरे गटाची मात्र इथं ताकद आहे. नाही म्हटलं तरी कमीत कमी 5 ते 6 जागा या शिवसेना ठाकरे गटाला या ठिकाणी जिंकता येतील असं इथले पत्रकार सांगतात. बघा, आता बऱ्याच पक्षांना आपण आपल्या माहितीतून कव्हर केलेलं आहे, पण भाजप एक राहिलाय. मी मगाशी तुम्हाला म्हणाले की आपले दोन मित्रपक्ष भांडत असताना एका बाजूने खेळ बघत बसणाऱ्या भाजपचा रायगड जिल्हा परिषदेचा फोकस एकदम क्लिअर आहे. आता तो फोकस नेमका काय आहे, तर जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद हे भाजपला हवंय आणि सत्तेसाठी भाजप कुणाही सोबत जाऊ शकतं. आता भाजप निवड कुणाची करतंय, सेना की राष्ट्रवादी, ते मात्र पुढचा काळच ठरवणार आहे. तिघेही एकत्र आले तर खरं तर रायगडमध्ये सोन्याहून पिवळं होईल, पण भरत शेठ आणि तटकरेंचा तसा सध्या काहीही मूड दिसत नाहीये आणि त्यामुळे तीन पैकी कोणते तरी दोनच महायुतीतले पक्ष हे इथे एकत्र येऊ शकतात. त्यामध्ये भाजप कदाचित कॉमनच असेल, पण शिवसेना की राष्ट्रवादी ते पुढील काळ सांगणार आहे. याशिवाय शिंदे गटातही जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी महेंद्र दळवी आपल्या पत्नीची आणि भरत शेठ गोगावले आपल्या मुलाची सेटिंग लावायला जमेल तितके प्रयत्न करतायत, पण तटकरेंपुढे फसतंय. त्यामुळे सगळं घोडं आता इथे चढलंय. मतदारांच्या अपेक्षांचा जर आपण या सगळ्या राजकारणाला बाजूला ठेवून विचार केला तर इकडे कामांची वानवास दिसते. 30 ते 40 वर्षांपासूनचा पाणी प्रश्न अजूनही निकाली निघालेला नाहीये, उलट तो मोठा झालाय. 1400 कोटींच्या पाणी योजनेतले सगळे पैसे हे भ्रष्टाचारामध्ये गेले आहेत. शिवाय आरोग्य निधी, रस्ते, आदिवासी विकास अशी कुठलीही कामं ही गेल्या काही वर्षांमध्ये झालेली नाहीत असं इथलेच पत्रकार सांगतायत. त्यामुळे फक्त कामांचे दिखावे सुरू आहेत आणि चित्र हे अवघड आहे असं पत्रकारांचं इथल्या मत आहे.
आता प्रश्न असा आहे की तटकरे यंदा नवा काय डाव टाकणार? जिल्हा परिषदेसाठी तटकरेंची खेळी काय असणार? सेना राष्ट्रवादीपैकी भाजप नेमकी कुणाची निवड करणार आहे या रायगड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मिळवण्यासाठी किंवा सत्ता मिळवण्यासाठी? जिल्हा परिषदेवरती या रायगडच्या कोण आपलं वर्चस्व ठामपणे राखू शकेल? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. रायगडच्या या समीकरणांविषयी तुम्हाला काही अधिकची माहिती असेल, तुम्ही तिथले स्थानिक असाल आणि तुम्हाला तिथल्या काही गॉसिप्स माहिती असतील तर त्या आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तुर्तास इथेच थांबतेय, पण पुढच्या भागामध्ये कोकण विभागातील एका नव्या आणि या सिरीजमधल्या तिसऱ्या जिल्ह्यासह आणि त्या जिल्ह्याच्या रिपोर्टसह आपण भेटणार आहोत. धन्यवाद.